संतांच्या पायावर आपला विश्वास पाहिजे बरं का. संत आपलं काय करतात, तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. ऐका ना, संत आपलं हित करतात बरं का. त्या ठिकाणी असणारा एक पारधी होता, तो जंगलात राहायचा बरं का. एक पारधी होता, जंगलात राहायचा. आता पारधी म्हटल्यानंतर त्याचा दररोजचा व्यवसाय काय? जंगलात जायचं, अनेक पशु प्राण्याला मारायचं, घरी आणायचं, शिजवायचं आणि त्याचं भोजन करायचं. हा पारध्याचा नित्यक्रम असायचा. पण पारध्याचा एक आणखी नित्यक्रम होता, आणखी एक नियम होता की जंगलामध्ये प्राण्यांना मारण्यासाठी, प्राण्यांची शिकार करायला जात असताना मध्येच एका संतांची झोपडी लागायची आणि तो पारधी त्या संतांजवळ जायचा, त्यांच्या चरणाचं दर्शन घ्यायचा आणि मग त्याच्यानंतर त्या जंगलात जायचा आणि मग प्राण्यांची हत्या वगैरे करायचा. ऐका ना, त्या पारध्याचा नित्यनियम होता हा. पारधी दररोज त्या साधूच्या त्या झोपडीमध्ये यायचा, दर्शन घ्यायचा आणि मग प्राण्यांची शिकार करण्यासाठी निघून जायचा. बरेच दिवस त्या पारध्याचा हा नित्यनेम आणि साधू महात्मे आपल्या समाधीमध्ये व्यस्त असायचे, समाधीमध्ये चिंतन करायचे, भगवंताचं नामस्मरण करायचे. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. भजनामध्ये तल्लीन असणारे साधू महात्मा आणि त्या ठिकाणी तो पारधी यायचा, दर्शन घ्यायचा, निघून जायचा. कधी साधू महाराजांना बोलला नाही, कधी साधू महाराजांना त्यांच्या त्या तल्लीनतेमधून जागा केलं नाही. त्यांची समाधी लागलेली असायची, भजनामध्ये लीन साधू महात्मा असायचे. आणि हा पारधी दररोज यायचा, दर्शन करायचा, निघून जायचा. आणि त्याच्या नित्य नियमाप्रमाणे एके दिवशी पारधी आला आणि पारध्याने लांबून पाहिलं आज साधू महात्मा भजन करत नव्हते, तर आज साधू महात्मा नुसते रडत होते, नुसते रडत होते. डोळ्यातून घळ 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 अश्रूंच्या धारा मग त्या साधूच्या डोळ्यातून निघत होत्या. आणि साधू महाराज भगवंताला म्हणत होते, हे देवा, अरे पूर्ण आयुष्य गेलं रे माझं. अरे जेव्हा मला बोलताही येत नव्हतं तेव्हापासून या हृदयामध्ये तुझं चिंतन चालू आहे रे देवा. आणि जसं बोलता आलं तसं मी वेगळं काहीच बोललो नाही कुणासोबत, फक्त आणि फक्त तुझं नामस्मरण केलं रे देवा, तरी सुद्धा तू मला अजूनपर्यंत भेट देत नाहीयेस. साधू महात्मा भगवंताला बोलत होते, भगवंताला साद घालत होते, हे देवा, अरे एवढं वय झालं रे माझं, अरे माझ्या अंतिम क्षण जवळ आले रे माझे, वार्धक्य आलं, परंतु तू मला काही भेटला नाहीस रे. देव भेटणं एवढं सोपं आहे का हो? शास्त्राने सांगितलंय, दुर्लभम त्रयमय वैतता देवानुग्रहेतुकं मनुष्यत्व मुमुक्षत्व महापुरुष संश्रयः. अतिशय दुर्लभ गोष्टी तर देव भेटण्यासाठी मनुष्य जन्म अतिशय दुर्लभ, संतांची भेट होणं अतिशय दुर्लभ, मनात मोक्षाची इच्छा होणं अतिशय दुर्लभ गोष्टी त्या. आणि या सगळ्या झाल्यानंतर भगवंताच्या पायावर आपलं चित्त राहणं इतकं दुर्लभ आहे, इतकं दुर्लभ आहे. साधू महात्मा विनंती करतात देवाला, देवा अरे जसं कळतंय तसं या वाणीने दुसरं तिसरं मी काहीच बोललो नाही. अरे भगवंता, अरे फक्त तुझं दर्शन करण्याची अभिलाषा आहे मनामध्ये, अरे फक्त तुझं नामस्मरण केलं देवा, तरी तुम्हाला भेट देत नाहीयेस. आणि साधू महात्मा ढसा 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 रडत होते. पारध्यानं पाहिलं आणि पारध्याला महात्म्याची, त्या साधूची एवढी दया आली बर का. आणि पारधी जवळ आला आणि विचारू लागला, हे साधू महाराज, मी दररोज तुमचं दर्शन घेत असतो, तुम्हाला माहिती असेल नसेल मला माहित नाही, तुम्ही दररोज त्या ठिकाणी असणाऱ्या साधनेमध्ये व्यस्त होतात, दररोज भगवंताचं नामस्मरण करत असाल तेव्हा मी या ठिकाणी येऊन तुमचं दर्शन घेऊन जात असतो, दररोज जातो मी तुमचं दर्शन घेऊन, आणि दररोज तुम्ही मला भक्तीमध्ये भजनामध्ये तल्लीन झालेले दिसता, अगदी आनंदित दिसता, पण आज तुम्हाला रडताना पाहून माझं हृदय कासावीस झालं हो, माझं मन अत्यंत तळमळ करू लागलंय. तुम्ही कुणाची वाट पाहताय, कुणाला भेटायचंय तुम्हाला? कुठला एखादा जंगलातला पक्षी पाहिजे का तुम्हाला? पारधीच तो, पारध्याला दुसरं काय करणार हो? पारधी म्हणतोय, अहो तुम्हाला एखादा पक्षी पाहिजे का? कोणता पक्षी पाहिजे मला, फक्त तुम्ही त्याचं वर्णन सांगा. तुमच्या जवळ त्या पक्षाला बांधून नाही आणलं तर नावाचा पारधी सांगणार नाही.
प्राण्यांची शिकार करणं मी सोडून देईल. तुम्ही फक्त मला सांगा, पक्षाचं वर्णन मला सांगा, तो पक्षी बांधून मी तुमच्या जवळ आणणार. साधू महात्मा म्हणले, आता याच्यासोबत कुठं डोकं लढवावं, कसं डोकं लढवावं? एक साधू महात्मे आणि दुसरा पारधी. ऐका ना, साधू महात्मा म्हणले, बाबा तुला काही याच्यातलं कळणार नाही, तू आपलं काही बोलू नको, तुझं तुझं तुझ्या कामाला तू निघून जा, मला माझ्या परिस्थितीवर सोडून दे, माझ्या माझ्या हालतवर मला सोड आणि तू निघून जा. पारधी म्हणलं, नाही महात्मांजी, साधू महाराज, मी तुम्हाला तुमच्या हालतीवर सोडणार नाही, तुम्हाला मला सांगावेच लागेल तुम्हाला काय पाहिजे ते, मी तुम्हाला आणून देणार. मग साधू महात्मा त्यांना वाटलं आता याला कटवण्यासाठी आता आपण याला काहीतरी सांगू. आणि साधू महात्मा सांगू लागले, होय म्हटले, मला पक्षीच पाहिजे, पण ऐक ना पक्षी कसा आहे. पक्षी असा आहे ज्याला चार भुजा आहेत, चार हाताचा पक्षी आहे बरं का. सुंदर पितांबर त्यांना नेसलेला आहे, सुंदर भरजरी शेला त्याच्या खांद्यावर आहे, डोक्यावर सुंदर मोर मुकुट आहे, डोळे असे काळे भोर आहेत हरणासारखे, त्या ठिकाणी कमल पुष्पासारखे ज्याचे नेत्र आहेत, ज्यानं सुंदर मुकुट परिधान केलेला आहे, सुंदर मुकुटावर एक सुंदर मोर पीस ज्यानं लावलेला आहे, गळ्यात इतक्या सुंदर सुंदर त्यानं माळा घातलेल्या आहेत, इतकी सुंदर, आणि तो निळा वर्णाचा आहे. कोणत्या वर्णाचा आहे तो? तो श्याम वर्णाचा आहे, त्याचा वर्ण निळसर आहे. श्याम वर्णाचा असणारा असा पक्षी मला पाहिजे, देशील आणून? पारध्यानं सांगितलं, हे साधू महात्माजी, तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय, असा पक्षी मी जर तुमच्या समोर सापडून नाही आणला तर मी देहत्याग करेन. आजपासून अन्न पाण्याचा त्याग करून याच पक्षाच्या मागे लागणार मी, आणि जोपर्यंत हा पक्षी सापडत नाही ना तोपर्यंत मी कुणालाही तोंड दाखवणार नाही, नवे नवे मी अन्न ग्रहण करणार नाही, जल सुद्धा ग्रहण करणार नाही. पारधी निघून गेला. साधू महात्म्याला वाटलं याचं काय खरंय, पक्षी असा नाहीच तर हा कुठून पकडेल पक्षी असा. पण पारध्याच्या डोक्यात फक्त वर्णन कुणाचं आहे आता? साधू महात्म्यानं केलेल्या पक्षाचं वर्णन आहे. असा पक्षी साधू महात्माने सांगितला ना, त्या अर्थी असा पक्षी आहे, असणारच, कारण संतांच्या वचनावर विश्वास ठेवलाय आणि संतांच्या चरणाची दररोज धूळ तो आपल्या कपाळाला लावत होता. ऐका ना, पारधी जंगलात गेला, पारधी फिरला, दिवसभर त्यानं त्या पक्षाचं चिंतन केलं. असा पक्षी आहे, कसा पक्षी आहे? ज्याला चार भुजा आहेत, सुंदर पितांबर नेसलेला आहे, सुंदर गळ्यात माळा आहेत, सुंदर मुकुट परिधान केलेला आहे, कमलासारखे ज्याचे नेत्र आहेत सुंदर सुंदर, ज्याचे ओठ गुलाबाच्या पाकळ्यांसारखे आहेत, ज्याचे गाल एवढे कोमल मृदू आहेत, ज्याचे केस कुरळे आहेत, ज्याच्या डोक्यावर मुकुट आहे आणि मुकुटावर मोर पीस लावलेला आहे आणि त्याचा वर्ण श्याम वर्ण आहे, श्याम वर्ण आहे, निळसर वर्ण आहे त्याचा. असा पक्षी, त्या पक्षाचं वर्णन, त्या पक्षाचं चिंतन दिवसभर त्या पारध्यानं केलं आणि तो दिवस संपत आला, संध्याकाळ व्हायची वेळ आली, तरी सुद्धा तो पक्षी त्याला जंगलामध्ये फिरून सापडला नाही बरं का. दुसरा दिवस उगवला, पारध्यानं अन्नही खाल्लं नाही, पारध्यानं पाणीही पिलं नाही. दुसरा दिवस उगवला, दुसऱ्याही दिवशी त्या पक्षाच्या शोधामध्ये सर्वत्र त्या जंगलामध्ये, त्या अरण्यामध्ये तो पारधी वन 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 करत भरकटत राहिला, तरी सुद्धा पक्षी भेटला नाही. तिसरा दिवस उगवला, आता पारधी मात्र अस्वस्थ होऊ लागला. मी तर साधू महात्म्याला वचन दिलंय, हा पक्षी तुम्हाला आणून तुमच्या समोर टाकल्याशिवाय मी राहणार नाही. आता मी काय करू? सतत त्या पक्षाचं चिंतन त्या पारध्याच्या मनात आहे आणि फक्त त्या पक्षाच्या शोधात तो पारधी विना अन्न पाण्याचा फिरतोय, भटकतोय. अंतःकरणामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये चिंतन फक्त त्याच पक्षाचं आहे, जे वर्णन साधू महात्म्याने केलं होतं. चौथा दिवस उगवला आणि आता कनवाळू कृपाळू असणाऱ्या भगवंताला पारध्याची दया आली बरं का. पारध्याची दया आली आणि विचार केला, आता मात्र पारध्याकडे जावं लागतंय. आणि पारधी असा असणाऱ्या सायंकाळच्या वेळेला पारधी हताश होऊन, निराश होऊन एका जागी बसला होता आणि भगवान परमात्मानं माझ्या रूप घेतलं पक्षाचं, जे वर्णन साधू महात्म्याने पारध्याला सांगितलं होतं, हुबे हुब अगदी तंतो तंत त्या वर्णनाचा पक्षी माझा भगवान परमात्मा बनला आणि अलगद पारध्याच्या समोर येऊन उभा राहिला. पारध्याने डोळे उघडले, पाहतो तर साधू महात्म्याने वर्णन केलेला पक्षी समोर आहे आणि स्वतः जवळचं जाळं काढलं, दोरी काढली मोठी आणि त्या पक्षाकडे गेला. अरे म्हणला, अरे लबाडा, कुठे लपला होतास रे आतापर्यंत? आतापर्यंत तुम्हाला भेटला नाही, 4 दिवस झाला मी तुझा शोध घेतोय. माझ्या साधू महात्म्याला मी वचन दिलंय, तुला पकडून बांधून त्या साधू महात्म्यासमोर टाकणार आणि तू मला हुलकावण्या देत होतास, तू माझ्या समोर येत नव्हतास, मला सापडत नव्हतास. आलास का नाही रे गठीत? आता माझ्या गटीतून तुला कोणी सोडू शकत नाही. पाहता काय माता माऊल्यांनो, पाहता काय माय बापा, त्या पक्षानं साधू महात्म्याच्या शब्दा खातर आणि पारध्याच्या श्रद्धे खातर स्वतःला भगवान परमात्मानं त्या जाळ्यामध्ये बांधून घेतलं. बांधलं माझ्या देवाला पारध्यानं आणि पाठीवर टाकलं आणि आनंदाच्या भरामध्ये साधू महात्म्याच्या झोपडीमध्ये तो पारधी त्या ठिकाणी माझ्या भगवान परमात्म्याला घेऊन आलाय. भगवान परमात्म्याला त्या पक्षाच्या रूपामध्ये पाठीवर टाकून त्या साधू महात्म्यासमोर पारधी घेऊन आलाय आणि जवळ आला. साधू महात्म्याच्या त्या झोपडीमध्ये पारधी आलाय आणि पाठीवरच भगवान परमात्म्याच्या रूपात असणारा तो पक्षी धाडकन जमिनीवर आपटला आणि सांगितलं, महाराज, हा तो पक्षी ना जो तुम्ही मला सांगितला होता. आणि साधू महात्म्याच्या डोळ्यातून घळ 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 अश्रू वाहू लागले. देवा, माफ करा मला. देवा, माझ्यासाठी तुम्ही बांधून घेतलंय. अहो देवा, मी लहानपणापासून तुमची भक्ती केली, आजपर्यंत माझ्या स्वप्नात सुद्धा तुम्ही आला नाही आणि पारध्याच्या 4 दिवसाच्या शोधासाठी तुम्ही स्वतःला बांधून घेतलंय. देवा, काय हा प्रकार? देवा, त्या पारध्यासाठी तुम्ही बांधून घेतलंय. आणि साधू महात्म्याने भगवंताचं दर्शन घेण्या अगोदर पारध्याचं दर्शन घेतलं आणि पारध्याला साधू महाराज म्हणू लागले, अरे पारध्या, हे व्याधा, तुझ्यामुळं मला आज भगवंताचं दर्शन झालंय. अर्थात मला सांगायचंय, साधूच्या वचनावर विश्वास ठेवून आपण कोणतीही गोष्ट कराल तिथं यश हमखास भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि तो भगवान परमात्मा आपल्या अलगद या मनाच्या जाळ्यात अडकल्याशिवाय राहणार नाही. संतांचे संगती मनोमार्गे गती, गती तिथेच भेटू शकते बरं का आपल्याला, कुठं? संतांच्या संगतीमध्ये. आणि संगत जर करायची असेल, संगत एक वाक्य बोलू काय करणार, संगत राजाची कधी करू नका, संगत राजाची कधी करू नका, कधी आपल्याला गुलाम करून ठेवेल सांगता येत नाही. पण संगत संतांची करा, कधी देव भेटून देईल सांगता येत नाही. म्हणून संगत संतांची आपण केली पाहिजे बरं का. विठाल विठाल. संतांच्या वचनावर विश्वास ठेवला, पारध्याला देव भेटला. पारध्याच्या नंतर लक्षात आलं की आपण कोण्या पक्षाला पकडून आणलेलं नाहीये. साधू महाराजांनी आपल्याला काहीच कळत नाही म्हणून पक्षाचं वर्णन सांगितलंच नाही, ते वर्णन देवाचं होतं. पण देवाला त्या पक्षाचं रूप धरून त्याच्या समोर यावं लागलं. म्हणून म्हणायचंय की संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, कारण तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तो भगवान परमात्मा आपल्यावर कृपा करतो. आणि संतांची संगती फार गरजेची आहे बरं का. संतन के संग लाग रे, संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी.
आपल्याला जर जीवनामध्ये चांगलं काही करायचं असेल ना, तर संतांची संगती फार गरजेची आहे बरं का. ठोबा रखुमाई.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर. बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.